घटना आहे दोन भावाची व सुनेची. जळगाव जिल्ह्यातील एका जामवाडी गावात सखाराम कदम हे कुटुंब प्रमुख. दोन मुलं, मोठा भाऊ सुरेश व लहान भाऊ दिनेश. सुरेशचं लग्न वर्षभरापूर्वी शांतालाशी झालं होतं. घरात आई, वडील, मोठा भाऊ व वहिनी आणि लहान भाऊ असा संयुक्त परिवार. बाहेरून सर्व काही शांत दिसत होतं, पण घरात नेहमी वाद होत. सुरेश मेहनती आणि जबाबदार होता, पण दिनेश बेफिकीर आणि हट्टी स्वभावाचा. शांता सुरेशला प्रेम करायची, पण दिनेशबरोबर तिचं पटत नव्हतं. सततचा वाद, मालमत्तेचे प्रश्न आणि पैशांच्या व्यवहारांवरून घरात तणाव वाढला. शांता हुशार होती, पण हट्टीही होती. ती संयुक्त कुटुंबात राहण्यास नाराज होती. दिनेशवर तिला विश्वास नव्हता. दिनेशला मात्र मोठ्या भावाने आणि वहिनीने कायम त्याच्यावर अन्याय केला असं वाटत होतं. आईवडील वृद्ध असल्याने त्यांना काही निर्णय घेता येत नव्हता. वडिलांची शेती आणि घर दोन्ही भावांच्या नावावर करायचं होतं, पण शांतालाच वाटत होतं की मोठा भाऊ सुरेश सर्व काही आपल्याकडे ठेवणार. दिनेशलाही मालमत्तेवर आपला हक्क हवा होता. सुरेश शेतीतून मिळालेल्या पैशांचा मोठा हिस्सा घरखर्चासाठी ठेवायचा, पण दिनेशला वाटायचं त्याचा हिस्सा कमी मिळतोय. शांताच्या अपमानाचा प्रसंग. एकदा दिनेशने दारूच्या नशेत शांतालाच अयोग्य शब्द वापरले. हा प्रसंग तिच्या मनात खोल रुतला. सुरेशने दिनेशला समजावलं, पण शांता अधिकच संतापली. दिवसेंदिवस दिनेश आणि शांतालामध्ये थेट वाद वाढू लागले. सुरेश अडकला होता, एका बाजूला पत्नी तर दुसऱ्या बाजूला भाऊ. शांताने मनात दिनेशचा द्वेष वाढवायला सुरुवात केली. ती सुरेशला सतत सांगू लागली, हा तुझ्या आयुष्यात अडथळा आहे, तो घरातून जाईल नाही तर आपल्याला सुख मिळणार नाही. सुरेश मात्र भावाला मारण्याचा विचार करू शकत नव्हता. शांताने वेगळ्या पद्धतीने दिनेशला संपवायची योजना आखली. तिला ठाऊक होतं की दिनेश नेहमी रात्री दारू पिऊन घरी येतो आणि घराच्या बाहेरच्या गोठ्यात झोपतो. एका रात्री ती दारूच्या बाटलीत विष मिसळून ठेवते, पण योजना फसते, कारण दिनेशने ती दारू प्यायली नाही. यानंतर शांताने दुसरा मार्ग निवडला, थेट हल्ला. तिने घरातील कुऱ्हाड गोळा केली. दिनेशवर संशय येऊ नये म्हणून रात्रीच्या वेळी गोठ्यात त्याच्या झोपेत हल्ला करायचा असा प्लॅन केला. त्या रात्री गावभर वीज नव्हती. काळोखात सर्व झोपलेले. दिनेश नेहमीप्रमाणे दारूच्या नशेत गोठ्यात झोपला होता. शांता हळूच उठली, कुऱ्हाड घेऊन गोठ्यात गेली. तिच्या चेहऱ्यावर संताप स्पष्ट होता. ती काही क्षण थबकली, हे चुकीचं आहे का? पण मनातील द्वेषाने तिला आंधळ केलं. शांताने दिनेशच्या डोक्यावर सलग दोन घाव केले. दिनेश जागा होण्याआधीच तो तडफडून मृत झाला. शांताने त्याचे शव लपवण्याचा प्रयत्न केला. तिने घराच्या मागे शेणाच्या ढिगाऱ्यात शव दडपून ठेवले. कुऱ्हाड धुवून साफ केली. दुसऱ्या दिवशी सकाळी दिनेश घरात नाही हे लक्षात आलं. आईवडील चिंताग्रस्त झाले. शांता मुद्दाम सांगू लागली, कदाचित तो गावाबाहेर गेला असेल. पण 2 दिवस गेले तरी दिनेश परतला नाही. गावकऱ्यांनी पोलिसांना कळवलं. पोलिसांनी शोध घेतला आणि घराच्या मागील बाजूस असलेल्या शेणाच्या ढिगाऱ्यातून कुजलेला वास येऊ लागला.
ढिगारा उकरला असता दिनेशचा मृतदेह सापडला. शवाच्या तपासणीत स्पष्ट झालं की त्याच्या डोक्यावर कुऱ्हाडीचे वार झाले होते. घरच्यांवर संशय आला. चौकशीत शांता गोंधळली. तिच्या उत्तरांमध्ये विसंगती दिसली. पोलिसांनी तिला वेगळं करून चौकशी केली आणि अखेर तिने खुनाची कबुली दिली. पोलिसांनी शांताकडून खुनाची संपूर्ण माहिती उघड केली. तिने सांगितलं, दिनेशमुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. सततचा अपमान, भीती आणि राग यातूनच मी हा निर्णय घेतला. सुरेश हादरला. त्याला काहीच कल्पना नव्हती की त्याची पत्नी इतक्या टोकाला जाईल. आईवडील दुःखाने कोसळले. शांता अटक झाली. न्यायालयाने सर्व पुरावे ऐकून तिला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. सुरेशवर सहानुभूती दाखवत त्याला निर्दोष सोडण्यात आलं, पण त्याचं जीवन उद्ध्वस्त झालं. आई वडिलांना दोन्ही मुलांचा आधार संपला होता. या संपूर्ण घटनेतून असं स्पष्ट होतं की कौटुंबिक वाद, अहंकार आणि सुडाची भावना माणसाला किती अंध करू शकते. संपत्तीच्या वाटणीवरून सुरुवात झालेला वाद अखेर निर्दयी खुनापर्यंत पोहोचला. सुनेने स्वतःच्या फायद्यासाठी घरातीलच भावाचा जीव घेतला आणि कुटुंब उद्ध्वस्त केले. पोलीस तपासात सर्व पुरावे सुनेवर बोट दाखवत होते. खुनासाठी वापरलेले शस्त्र, आर्थिक व्यवहार आणि मोबाईल लोकेशनने सुनेचा सहभाग उघड झाला. न्यायालयाने तिला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या प्रकरणातून समाजाला हा धडा मिळतो की कौटुंबिक वाद वेळेत सोडवले गेले नाहीत तर त्याचे परिणाम किती भयंकर होऊ शकतात. लालसा आणि सूड हीच माणसाच्या नाशाची मुख्य कारणं ठरतात. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी गुन्हेगारी कहानी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा.